नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. आणि चला तर माझी अशी छान अशी मॉर्निंग झाली आहे. मॉर्निंग वॉक वगैरे करून आले, तिथं काही शूट वगैरे घेऊ शकली नाही, घेऊ शकले नाही म्हणजे घेतलंच नाही आहे. तर असे छान दिवशी सुरुवात झाली. चहा केला स्वतःसाठी, तेवढ्यात अद्वय पण उठला होता. आणि मग इथे मटकीची उसळ करायला घेणार आहे. माझा तर उपवास आहे, म्हणजे आज चौथा श्रावण सोमवार आहे, माझा उपवास आहे. पण यांच्या दोघांसाठी नाश्त्याचं वगैरे करून घेऊ म्हटलं. आणि तीच नंतर मग मी इथे नाश्ता बनवायला घेतला. यांच्या दोघांसाठी नाश्ता नको, डायरेक्ट जेवणच कर म्हणे. पण मी म्हटलं जाऊ दे, आता भिजवले मोठ वगैरे तर नाश्ता करून घ्यायची. पण तुम्हाला सांगते ती उसळ काय मस्त झाली होती. वासावरूनच मला म्हणजे असं वास येत होता ना तेव्हा, म्हणजे स्मेल येत होता ना त्याचा, त्याच्यावरूनच मला एवढं मस्त वाटे की असं वाटतं की आता खाऊन घ्यावं. पण उपवास होता म्हणून मग ते काही शक्य झाले नाही. आणि हे पण बोलले की खूप छान झाली होती उसळ, मग छान मटकीची. तर मग इथे उसळाची तयारी पहिले वगैरे छान करून घेतली. आणि फास्ट फास्ट करणार आहे आज सगळं, कारण की मला जायचं होतं यवतमाळला. माझा भाऊ भोपाळवरून आला होता, तर त्याला राखी बांधायला मला यवतमाळला जायचं होतं. तो बोलला की गावालाच ये, पण गावाला जाणं काही माझं शक्य झालं नाही. म्हणून म्हटलं तो मावशीला भेटायला जाणार होता मावशीकडे, तर त्याच्याकडेच जावं भेटायला, तिथेच राखी वगैरे बांधणं होते. गावाला जायचं आहे म्हटलं तर भरपूर फिरत फिरत जावं लागत होतं आणि ते काही मला जाणं शक्य झालं नाही. अद्वैची स्कूल वगैरे होती म्हणून मग मी इच्छा इथे यवतमाळला गेली एक दिवस आणि तिथूनच छान त्याला राखी वगैरे बांधायला जायचं होतं. तर म्हणून मग इथे फ फास्ट फास्ट काम चालू आहे माझे. विचार केला की जेवढे लवकर लवकर आपण इथे कामं करणार तेवढं लवकर आपल्याला जायला भेटणार, कारण की ते पण लवकर होतं आणि त्याच दिवशी त्याला रिटर्न पण जायचं होतं. म्हणून मग इथे पटकन असं नाश्त्याची तयारी करून घेतली. म्हणजे नाश्ता बनवायला घेतला होता. थोडंसं तेल घेतलं, त्यात कांदा टाकला आणि थोडं लसूण जिरं टाकलं, ते छान परतून घेतलं. म्हणजे जेवढं छान कांदा वगैरे भाजण्यात आणि लसूण जिरं परतून वगैरे घेतलं ना, तर त्याला म्हणजे असं टेक्स्चर असं खूप छान येते आणि स्मेल पण खूप मस्त येते. आणि भा म्हणजे जे उसळ भाजी तुम्ही जे काही बनवलं त्याची म्हणजे चव एवढी छान लागते ना की बोलायला काही बोलायचं काही काहीच नाही. आणि नंतर त्यात थोडंसं टमॅटो टाकून घेतलं, जास्त नाही टाकलं, कारण की अद्वयला थोडं म्हणजे नाश्त्याच्या प्रमाणात त्याला थोडं कमीच टमॅटो हवं असतं. म्हणून मग इथं छान टमॅटो पण परतून घेतलं. काही जणांची पद्धत ही वेगळी असते, काही जणांची वेगळी असते. माझी पद्धत ही अशी आहे, मी पहिले त तेलामध्ये टमॅटो वगैरे करून घेते, नंतर सगळं प हे टाकत असते, म्हणजे मसाले आपले टाकत असते. कारण कोणी कोणी काय करतं की पहिले मसाले वगैरे टाकून घेतात आणि त्या ज्या मसाले तिखट मीठ आहे त्याच्यामध्ये हे टाकत असते, आपलं टोमॅटो टाकत असते. पण मी तसं नाही करत, पहिले मी टोमॅटो शिजवून घेते आणि नंतर सगळे मसाले वगैरे त्यात ॲड करते. तर मसाले म्हणजे काय, तर तिखट, मीठ, हळद, जिरं पावडर, धने पावडर आणि जे काही तुमच्याकडे मसाला, गोडा मसाला किंवा सांबार मसाला किंवा मग तुम्ही जर गरम मसाला पण यूज करत असाल तर ते सगळं तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं. तर मी इथं सगळे मसाले छान असे हळद वगैरे त्याच्यामध्ये ॲड करून घेतली आणि छान दोन तीन मिनिट याला मस्त असं छान परतून घ्यायचं. आणि नंतर त्याच्यामध्ये बघा एवढे छान कोंब आले होते मस्त याला मोठला आणि एवढी मस्त झाली होती, म्हणजे जशी कोंब आले की खूप छान लागते आणि चव पण खूप मस्त येते. म्हणून सगळं याच्यामध्ये थोडं थोडं करत इथं ॲड करत होते. आणि छान मस्त पहिले पाणी न त्याच्यात यूज करता पहिले एक दोन मिनिट असे शिजवून घ्यायची, म्हणजे पहिले एक दोन मिनिट मसाला शिजवून घ्यायचा, नंतर कोरडी मोठ शिजवून घ्यायची मटकी आणि नंतर मग त्याच्यामध्ये मग पाणी थोडं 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 करत ॲड करायचं, जेणेकरून त्याचं टेक्स्चर खूप छान येते आणि चव पण लागते. म्हणजे आपण एकदमच पाणी त्याच्यामध्ये जास्तीचं ॲड केलं तर त्याची चव बिघडते. तर असं कढीपत्त्याची स्मेल वगैरे त्याच्यात खूप मस्त येते. सांबार वगैरे वरून टाकायचा आणि ते सगळं त्यांचं नाश्त्याचं तयार झाल्यावर मी ते प फास्ट असे पोळ्या करायला लागले आणि एक साईड पाणी गरम करायला ठेवलं. आम्ही गॅसवरच पाणी गरम करत असतो, कारण अद्वय राहते, अद्वयला अद्वयची भीती वाटते हीटर वगैरे लावायचं राहिलं तर, म्हणून मग मी ते गॅसवरच पाणी करते. हे बोलले की तू जोपर्यंत तुला समज येत नाही तोपर्यंत आपण हीटर वगैरे काही घ्यायचं नाही. म्हणजे मुलांचं कसं असते ना की कधी पण चुकून हात लागला वगैरे आणि चुकून आपला पण हात लागला वगैरे तर प्रॉब्लेम जाईल. म्हणून मग आम्ही इथं काय आपल्याला लागतेच की ते पावसात आणि हिवाळ्यात थोडं पाणी गरम पाहिजे असते ना, तर बाकी दिवसात तर आपण असंच थंड पाण्यानेच आंघोळ करत असतो. नंतर मग ते आपलं माझा उपवास होता, श्रावण सोमवार होता, म्हणून श्रावण सोमवार तिची पूजा वगैरे करायला घेतली आहे. मला पूजा वगैरे इथे पहिले करून जायची होती, कारण की नंतर आल्यावर किती उशीर होईल काय होईल माहीत नव्हतं, म्हणून मग मी इथे पूजेची तयारी तेव्हाच करून घेतली. म्हणजे आज थोडी घाईतच पूजा झाली होती, पण सगळ्या जशा माझ्या पद्धत आहे तशा पद्धतीने मी सगळी पूजा वगैरे इथे करून गेली, बेल वगैरे सगळं वाहून गेली, कारण की मला जर यायला उशीर झाला असता तर मग पूजेला उशीर झाला असता तर मग चांगलं नसतं वाटलं. आणि म्हणून मग मी ते वेळात वेळ काढून सगळे कामं वगैरे पटापट आवरून घेतले, फ्रेश वगैरे झाले लवकरच. आणि नंतर इथे पूजेसाठी घेतलं. पहिले थोडेसे चौरंग पूजा वगैरे छान मांडून घेतली आणि चौरंग पाटावर थोडे तांदूळ ठेवले, ते हळदी कुंकू वाहिलं, दीप प्रज्वलन करून घेतलं, देवाला हळदी कुंकू वाहून देवाची छान अशी पूजा केली. आज मला फुलं काही मिळाले नाही, कारण की काय असते ना, ह्या सणावाराच्या दिवशीच लवकर सगळेजण फुलं वगैरे तोडून तोडून घेऊन जातात सकाळचे पहाटेच, तर म्हणून मग यावेळेस मला पूजा वगैरे फुलं काही मिळाले नाही. आणि आमचे जे आमचे जे खाली घ घरमालकाच्या घरी जे आहे ना ते थोडे झाडं छ छाटिंग के म्हणजे कटिंग केली त्याची, तर म्हणून त्याला काही फुलं वगैरे आता येत नाही. तर साईडनं समोर झाड आहे आमच्या, तिथून आणत असते, पण यावेळेस मला ते पण पॉसिबल नाही झालं, म्हणून यावेळेस जास्त काही फुलं वगैरे पूजेत नव्हते. आणि गणपती बाप्पाला मस्त छान इथे गणपती बाप्पाचा छान इथे अभिषेक वगैरे करून घेतला. पहिले पाण्याने केला, नंतर दह्या दुधा म्हणजे दह्या दुधाने पंचामृताने करून घेतला आणि नंतर डबल पाण्याने केला आणि स्वच्छ कापडाने इथे छान मस्त पुसून घ्यायचं.
आणि ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः असं म्हणत त्यांच्यावर पाणी, पंचामृत वगैरे सगळं टाकायचं आणि अभिषेक करायचा. आणि थोडेसे मग त्या नंतर तांदूळ घेतले, ते चौरंग पाटावर ठेवले आणि त्याच्यावर हळदी कुंकू वाहून घेतल्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती तिथे स्थापन केली. गणपती बाप्पाला अष्टगंध, हळदी कुंकू सगळं लावायचं आणि नंतर मग मी ते छान महादेवाचे पण अभिषेक करून घेतला. महादेवाला पण तसाच ओम नमः शिवाय किंवा शिव शिवाय नमस्तुभ्यम, ओम नमः शिवाय किंवा शी शिवाय नमस्तुभ्यम म्हणत इथे महादेवाचा पण अभिषेक करून घ्यायचा. पाच पळी पाणी घ्यायचं किंवा मग तुम्ही गडव्याने पण पाणी टाकलं तरी चालेल. आणि नंतर पंचामृताने घ्यायचं आणि पुन्हा त्याच्यावर पाणी पाणी हे करायचं, पाण्याने अभिषेक करायचा. असा साधा सरळ सोपा मंत्र असतो तो. तर त्या मंत्रांनीच आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवायचा जप करत इथे म्हणजे महादेवाचा अभिषेक करून घ्यायचा. आणि स्वच्छ नंतर स्वच्छ कापडाने पुसून छान मस्त महादेवाची पिंड इथे स्थापित करायची. पहिले पिंड नुसती नाही ठेवायची, म्हणजे त्याच्याखाली थोडे तांदूळ टाकायचे, त्याच्यावर पिंड ठेवायची असते. आणि नंतर इथे महादेवाची महादेवाला आपण हळदी कुंकू तर वाहत नाही, तर महादेवाला इथे फा अष्टगंध, भस्म तुम्ही जे काही तुमच्याजवळ असेल ते तुम्ही इथे लावू शकता. मी हे भस्म अष्टगंध जे आहे ते मी उज्जैनवरून आणलं होतं, आता मागे गेली होती तेव्हा तेच इथं लावून घेतलं. आणि अशा तीन बोटांनी लावायचं आहे आणि छान मस्त तीन बोटांनी लावायचं, सगळीकडे लावायचं. आणि इथं वस्त्र पण तयार करायचं, कापसाचं वस्त्र. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की मी कशा प्रकारे वस्त्र केलेलं आहे ते गणपती बाप्पाला आणि महादेवाला वस्त्र वाहून घ्यायचं. आणि महा गणपती बाप्पाचे जे वस्त्र करतो ना त्याला आपण हळदी कुंकाची बोटं लावायची आणि महादेवाच्या वस्त्राला जे आपण हळदी कुंकू लावायचं नाही त्याला अष्टगंध लावायचं किंवा भस्म लावायचं आणि ते महादेवाला वाहून घ्यायचं. इथे बेल वगैरे सगळं मी वाहून घेतलेलं आहे. बघा काय मस्त दिसत आहे ना. सगळं मी पूजा वगैरे सगळं आटोपली, तयारी वगैरे केली. यांनी अद्वैनी सगळ्यांनी जेवण वगैरे केलं आणि इथे बसस्टँडवर येऊन पोचली होती, कारण की तो बोलला की लवकर ये, कारण की त्याला यवतमाळचे एक दोन कामं आहे ते करायचं होतं आणि त्याच्या सासरवाडीला पण त्याला जाऊन यायचं होतं. म्हणून मग मी इथे बसची वाट पाहिली, बस काही मिळाली नाही, पण ट्रॅव्हल्स भेटली होती. तर अद्वैचं चालू आहे त्याच्या बाबाला इथे बाय बाय करणं. मी म्हटलं की आता जातो आम्ही, तुम्ही जा, पण नाही, जोपर्यंत आमचे ट्रॅव्हल्स नाही निघाले तोपर्यंत ते गेले नाही. आणि असं आम्ही आमच्या मार्गी लागलो. आणि बघा मधामधात एवढा पाऊस लागला होता की तुम्हाला काय सांगू, खूप पाऊस होता. पण मधामधात बघा अशी उघाड होती, बिलकुल एक थेंबही पाऊस नव्हता. आणि जसं आम्ही यवतमाळला पोचलो तसा आम्हाला भरपूर पाऊस लागला. तिथं मी शूट केलं होतं, पण अचानक माझा कॅमेरा कधी बंद झाला हेच मला कळालं नाही आणि तिथं मी बाकीचं काही शूट करू शकले नाही. आणि डायरेक्ट हे आता मावशीच्या घरचंच आहे. तर माझा भाऊ मला न्यायला आला होता बस स्टँडवर, ट्रॅव्हल्स पॉईंटवर. आणि तिथून मग हे माझ्या मावशीचं घर आहे. बघा किती छान इथे मावशीने झाडं वगैरे मस्त मेंटेन केलेले आहे. आणि ही आहे माझ्या मावशीची मुलगी. अशा प्रकारे मी मावशीच्या घरी येऊन पोचले आणि याचं काहीतरी चालू आहे इकडे आतमध्ये. तर छान वाटलं सगळ्यांना भेटून. माझे आई बाबा, वहिनी, भाऊ सगळे आले होते. तर हे मावशीचं घर आहे बघा, एवढं मस्त घर आहे. आता रिनोव्हेशन झालेलं आहे घराचं. तर अशा प्रकारे. आणि हा मी व्हिडिओ थोडा लेट घेतला होता, आल्यावर भरपूर वेळाने ते आहे. आणि हे माझे काका जे आत्ताच एक्सपायर झालेले आहे पंधरा मेला. तर थोडीफार म्हणजे आता मनामध्ये थोडी खंत आहे, मग ते सगळं आता बाजूला सोडून आपल्याला समोर जीवन जीवनात जावंच लागेल. तर म्हणून मग मी इथे आम्ही इथे सगळ्यांनी छान रक्षाबंधन वगैरे सेलिब्रेट केलं. आणि आता आमचे थोडीशी पीक आहे जे मी तुमच्यासोबत इथे शेअर करत आहे. मावशीच्या मुलीने पण त्याला माझ्या भावाला राखी बांधली आणि माझ्या मावस भावाची राखी जे मी मावशीकडे ठेवून आले होती, कारण की तो ऑफिसमध्ये गेला होता आणि त्याला संध्याकाळी यायचं होतं, म्हणून मग त्याची राखी तिथेच मावशीकडे ठेवली आणि नंतर घरी आले. खूप पाऊस होता, मला येणं काही शक्य झालं नाही आणि बाकीचंही मला काही शूटिंग करता नाही आली. आणि मग वापस रिटर्न आलो त्या दिवशी, कारण की आजोबाची उद्या शाळा होती आणि त्याच्या बाबाची पण स्कूल होती, म्हणून मग इथे आले. आणि नंतर बघ आल्यावर स्वयंपाक केला. इथं कणिक पिठाची छान यांना भाकर आवडते, तर कणिक पिठाची भाकर करून घेतली. कुकर लावला आणि भाजी तर हे बोलले की मीच बनवते. मग फ्रेश वगैरे झाले छान आणि नंतर पूजा वगैरे करून घेतली. तर अशा प्रकारे माझं आज रक्षाबंधन झालं, श्रावण सोमवारची पूजा झाली आणि खूप काय झालं आज. एवढी गडबड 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 दिव म्हणजे दिवसभर आज गडबड गडबड चालू होती. आईबाबा वगैरे आले होते, आईबाबाला भेटून वगैरे खूप छान वाटलं. हीच भाजी आहे जी याच्या बाबांनी बनवली आहे अद्वैच्या, छान बनली होती. त्यांना असं आवडते की मदत करायला प्रत्येक गोष्टीत. मी तर काही बोलत नाही, पण ते स्वतःहून मदत करतात कधी कधी. त्यांना असं म्हण त्यांना असं वाटतं की आपण असा वेगळा टाईम नाही देऊ शकलो तरी असं कामात वगैरे असं छान सोबत सोबत म्हणजे टाईम स्पेंड करता येते एकमेकासोबत. इकडे वरण वगैरे पातळ करून घेतलं आणि तोपर्यंत इकडे भाकर शिजत होते. जो म्हणजे मी एका कामात असे दोन दोन कामं करत असते, एक काम कामाच्या मागं लागून नसते. तर अशा प्रकारे इकडे वरण पातळ झालं, एक साईडने भाकर शिजत होती. त्यांना ही कणिक पिठाची भाकर खूप आवडते, त्यांच्यासाठी एक तरी भाकर रोज संध्याकाळी टाकावं लागते. आणि आमचं असं असते की आम्ही सकाळी पोळ्या आणि संध्याकाळी भाकरी वगैरे करून जेवत असतो, कारण थोडं लाईटली आणि भाकरी पचायला खूप चांगल्या असतात, म्हणजे हलक्या असतात, तर लवकर पचल्या जाते. म्हणून मग मी आम्ही इकडे म्हणजे सकाळी कशी घाई असते ना, भाकरी एवढ्या लवकर होत नाही माझ्या, म्हणून आम्ही संध्याकाळी भाकरी वगैरे करत असतो.
अशा प्रकारे माझा पूर्ण दिवस गेला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि काय चुकलं वगैरे असेल ते पण सांगा. चला तर मग इथेच हा व्हिडिओ मी एंड करताच. व्हिडिओ आवडला असल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि बघा माझी पूजा मी संध्याकाळी आलेला नमस्कार वगैरे आरती वगैरे केली तरी जशान तशी आहे माझी पूजा छान. अशीच अशीच देवाचा आशीर्वाद माझ्यावर राहो हीच देवाच्या चरणी प्रार्थना करते आणि सगळ्याला बाय बाय.